मग आपले खासदार आमदार कुठे आहेत?
मिळत ते माझं वाटतं मिळत, त्याला समजत आहे. ते महाराष्ट्र पासा केले ना तरी ते रोड बोलतात लगेच.
मग त्यांना जागा करण्याची वेळ नागरिकांनीच करायला पाहिजे ना.
आता बरोबर आहे तुमचं म्हणणं, बरोबर आहे, पण त्यांना समजत नाही. नंदुरबारचे खासदार, महाराष्ट्रचे आमदार, मग ते कसे होणार? ते मेलत, ते माझं वाटतं मिळत, माझं वाटतं मिळत, कोणी येत नाही.
मग पालघरचे आमदार कुठे आहेत?
ते तुम्हाला पण जाणवत असेल, खड्ड्यातून जाता का तुम्ही?
खड्डेच आहेत ना, पालघरला रस्ता कुठे आहे?
पालघर जिल्ह्यामध्ये खड्डेच आहेत.
9 ऑगस्ट आदिवासी दिनाचा उत्सव पालघर परिसरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या उत्सवात पालघर परिसरासह जवळपासच्या तालुक्यांमधील नागरिकांनी हजेरी लावली. उपस्थितांसाठी कांदा पोहा, पाणी, बिस्किट आणि अनेक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. या प्रसंगी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे डॉक्टर विश्वास वळवी यांनी सर्व उपस्थितांना बिस्किटे आणि पाण्याची सोय केली होती. त्यांनी यावेळी आमच्याशी संवाद साधला असून तो आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. दरम्यान दूरवरून आलेल्या नागरिकांनी आपल्या प्रवासातील अडचणी मांडल्या. अनेकांनी सांगितले की पालघरपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना तासन तास प्रवास करावा लागला, मात्र खराब रस्त्यांमुळे हा प्रवास अधिकच कष्टदायक ठरला. ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे, पावसामुळे पाण्याने भरलेले रस्ते आणि वाहनांना होणारे नुकसान या सर्वांमुळे प्रवासात प्रचंड त्रास सहन करावा लागला. काहींनी तर पावसाळ्यात रस्त्याची अवस्था जीवघेणी असल्याचे सांगितले. नागरिकांनी यावेळी प्रशासनाकडे तातडीने रस्ता दुरुस्तीची मागणी केली. नागरिकांचा उत्साह आणि एकतेचा संदेश देणारा हा उत्सव आनंद आणि संघर्ष दोन्हीचे चित्र दाखवून गेला. आपल्यासोबत उबाठा गटाचे डॉक्टर विश्वास वळवी आहेत. आज जागतिक दिवस पूर्ण जगभरात मोठ्या उत्साहात सुरू आहे. प्रत्येक ठिकाणी कुठे नाश्त्याची, कुठे पाण्याची, कुठे बिस्किटाची सोय केलेली आहे. तर ह्या लोकांनी इथे बिस्किटाची सोय केलेली आहे येणाऱ्या जाणाऱ्यांना, कारण आपण पालघर जिल्ह्यामधील अनेक नागरिक ह्या ठिकाणी एकत्र जमा झालेले आहेत. तर आपल्यासोबत स्वतः वळवी साहेब आहेत, त्यांनाच विचारूया का तुमच्या डोक्यामध्ये ही कल्पना कशी काय आली त्याबद्दल.
सर्वांना जोहार. आज आदिवासी दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आपल्या माध्यमातून. आणि दरवर्षी आपण 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस हा आपण पालघरला मोठ्या थाटामाटात साजरा करतो इथे तहसीलदार ऑफिससमोर. आणि मोठ्या संख्येने, हजारोच्या संख्येने लोक इथे उपस्थित असतात व त्यांना ते लांबून चालत येतात, त्यामुळे त्यांना कुठे ना कुठेतरी ह्या उन्हामध्ये चालत येताना आमची संकल्पना अशी होती की आम्ही कुठे ना कुठे त्यांना तहान लागते किंवा थोडीशी भूक लागते, ग्लुकोज कमी होतो, म्हणून आम्ही हे छोटासा कॅम्प आमच्यातर्फे मोफत खाऊ वाटप आणि पाणीचं नियोजन आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आणि आमचे जिल्हाप्रमुख इथे आहेत अजय ठाकूर साहेब आणि इतर आमचे पदाधिकारी यांच्या सर्वांच्या संयुक्त माध्यमातून आम्ही आज सर्व आदिवासी बांधवांसाठी हे नियोजन इथे केलेलं आहे.
बघायला गेलं तर बोललं जातं पालघर जिल्ह्यामध्ये पेसा घोषित झालेला आहे, पण पेसा घोषित होऊन सुद्धा आदिवासींपर्यंत आजपर्यंत ज्या योजना आहेत त्या पोहोचलेल्या आहेत का खरोखरच?
असे बऱ्याचशा योजना पेसा अंतर्गत या गावामध्ये पोचले पाहिजे, ते या सरकारमार्फत पोचत नाही आहे. मोठ्या केंद्र शासनाच्या योजना असतील, स्टेट गव्हर्नमेंटच्या योजना असतील, दोघीही योजना लोकांपर्यंत पोचत नाही आहे. खऱ्या अर्थाने लोकांना जागरूक होण्याची गरज आहे व त्यांना देखील ही माहिती पाहिजे की आपल्यासाठी शासनाने की काय नियोजन केलेलं आहे आणि कुठली कुठली योजना आणलेली आहे.
बघायला गेलं तर आपल्या समज ठीक आहे, पण जव्हार मोखाड्या सारख्या भागांमध्ये नागरिकांना योजना काय आहे तेच माहिती नसतं. मग त्या लोकांपर्यंत पोहोचवणे काम हे पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचंच असतं, पण ते लोक खरोखरच त्यांच्यापर्यंत पोहोचतात का, की त्यांचे खिचे गरम करण्यामध्ये व्यस्त झालेले आहेत, एकंदरीत हेच दिसतं.
आमचा प्रयत्न असतो गावाखेडापाडी आम्ही जातो आणि लोकांना जागरूक करण्याचा प्रयत्न करतो. विविध शासनाच्या योजना म्हणजे मी माझ्या माध्यमातून एक पुस्तक देखील शासनाच्या योजनेवरती दिलेलं आहे व आम्ही गावागावी जाऊन ते वाटतो, लोकांना जागरूक करायचा प्रयत्न करतो की तुमच्यासाठी ही योजना आहे, तुम्ही ही योजना क्लेम करा. लोक जागरूक झाले तर ते आपले हक्कासाठी भांडतील, मागतील. लोकांना माहीतच नाही तुमच्यासाठी काय काय योजना आहेत. त्यामुळे आम्ही जागरूक करण्याचा प्रयत्न आमच्या वतीने आम्ही करतो आहेत आणि शासनाने देखील त्या पुरेपूर त्याचा पाठपुरावा करून लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे.
काय बोलणार तुम्ही? आज जागतिक आदिवासी दिवस आहे, सर्व ठिकाणी डीजेचा आवाज आहे, सर्व ठिकाणी पब्लिक दिसते, काय बोलणार?
सर्वप्रथम ह्या जागतिक आदिवासी दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि हा जो दिवस आहे हा आदिवासी समाज आणि सर्व मिळून असा आनंदाने उत्साहात साजरे करत असतात. बाकी पालघर जिल्ह्यामध्ये ज्या काही अनेक अडचणी आहेत त्यांच्या बाबतीत त्या लवकर शासनाने सोडवल्या पाहिजे.
पालघर जिल्हा होऊन ना खरंच पालघर जिल्ह्याचा विकास झालेला आहे का?
मला तरी नाही वाटत झालेलं आहे असं, कारण पालघर जिल्हा होऊन आज जवळजवळ 10 वर्ष आपली झालेली आहेत, पण ज्या पद्धतीने विकास घडायला पाहिजे आदिवासी खेड्यापर्यंत, इथे आरोग्यसेवा नाही आहे, रस्ते नाही आहेत, आदिवासी पाड्यांमध्ये पाणी नाही आहे, त्या सर्व सोयीसुविधाकडे ह्या शासनाचं दुर्लक्ष आहे. ते त्यांनी लक्ष दिलं पाहिजे.
म्हणजे सत्यामध्ये आहे ते लोक काय करतायत?
आणि सर्व ते नाही ना करत, कुठे पोचतात. आता आरोग्यसेवाच नाही आहे आपल्याकडे जिवंत, यांना सेलवासला गुजरातला आरोग्यासाठी जावं लागतं, हे दुर्दैवी आहे. आपल्याकडे त्यांनी सेवा द्यायला पाहिजे. हॉस्पिटलचं काम चालू आहे ते बंद आहे. लवकरात लवकर या सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजेत असं माझं मत आहे.
बघा, महाराष्ट्रामध्ये पाऊस पडला खड्डे, पाऊस पडला खड्डे, गुजरातमध्ये खड्डा मिळत नाही का? ते मोदी सरकारला सांगा, सरकारला सांगा, बदल सांगा, आपल्या महाराष्ट्रामध्ये खड्डे का पडतात पावसामध्ये?
मग आपले खासदार आमदार कुठे आहेत?
मेल्यात ते, माझं वाटतं मेल्यात, त्याला जास्त समजत नाही. ते महाराष्ट्र पावसात गेले ना तरी ते रोड भरतात लगेच.
मग त्यांना जागा करण्याची वेळ नागरिकांनीच करायला पाहिजे ना.
आता बरोबर आहे तुमचं म्हणणं, बरोबर आहे, पण त्यांना समजत नाही. नंदुरबारचे खासदार, महाराष्ट्रचे आमदार, मग ते कसे होणार? ते मेल्यात ते, माझं वाटतं मेल्यात, माझं वाटतं मेल्यात, कोणी येत नाही.
मग पालघरचे आमदार कुठे आहेत?
ते तुम्हाला पण जाणवत असेल, खड्ड्यातून जाता का तुम्ही?
खड्डेच आहेत ना, पालघरला रस्ता कुठे आहे?
पालघर जिल्ह्यामध्ये खड्डेच आहेत, सर्व सर्व खड्डेच आहेत.
कबूल करतं की राष्ट्रीय महामार्गावरती 100 किलोमीटरमध्ये 20,000 खड्डे पडले आहेत. म्हणजे एका किलोमीटरमध्ये 500 खड्डे, म्हणजे 5 मीटरला एक एक खड्डा आहे. आणि खरंच या आदिवासी बांधवांची कमाल आहे की एवढ्या खड्ड्याचा सामना करत पालघरमध्ये आलेले आहेत.
पण शासनाने बघायला गेलं तर कोट्यावधी रुपयांचा खर्च रस्त्यासाठी केला जातो, मग तो पैसे जातात कुठे?
आता हे शासनालाच विचारायला पाहिजे आपल्याला, याची फार मोठी चौकशी करायला लागेल. स्थानिक इकडच्या आमदारांनी हे प्रश्न विचारायला पाहिजेत विधानसभेमध्ये.
पण जे स्थानिक नागरिकच आहेत ते जर रस्त्यावर उतरले तरच त्यांच्या समस्या सोडवल्या जातील
आम्ही
नागरिक उतरतच असतात
ना.
पुढच्या आठवड्यात आपण मोर्चा करणार.
रस्त्यावरती आज एवढं. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे पुढच्या आठवड्यामध्ये मोठा मोर्चा काढण्यात येणार आहे.
पुढच्या आठवड्यात,
कधी मोर्चा काय,
पुढच्या आठवड्यात
पुढच्या आठवड्यामध्ये रस्ते आणि विविध प्रश्न या संदर्भात.
कशा संदर्भात आहे?
अहमदाबाद पालघर.